नमस्कार मैत्रिणींनो, निकिता पिंगळे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तांब्याची भांडी कशी घासायची ते दाखवत आहे. बघा, हे लिंबू फूल, सिट्रिक ॲसिड बोलतं त्याला, आणि हे मीठ, हे एक एक चमचा मी घेतलेला आहे आणि याचं मी हे पाणी बनवलेलं आहे. तर याने तांब्याचं भांडं कसं निघतं ते बघा. नुसतं पाणी त्याच्यावर फिरवायचं तरी ते स्वच्छ निघतं. हे बघा, हे असं पाणी याच्यावर ओतायचं. हलक्याशा हाताने चोळलं ना तरी पण डाग वगैरे सगळं निघून जातं. नुसतं ते पाणी बनवलेलं आहे त्याच्यानेच हे करत आहे. तुम्ही पण करून बघा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी हे पाणी थोडंच बनवलेलं आहे, जास्त भांडी असेल तर जास्त पाणी बनवायचं. नुसतं ते पाणी असं चोळत राहायचं आहे ना. हे बघा, मी आता पहिला हा गडवा घेतला तेव्हा कसा होता आणि आता याचा रंग बघा कसा बदलला आहे, एकदम स्वच्छ निघाले. आणि मी हे तामण पण त्यानेच घासलेलं आहे, म्हणजे असं पहिलं त्याच्यावर पाणी फिरून फिरून हे केलं आहे. नंतर घासून झाल्या वेळेला स्वच्छ कपड्याने पुसून ठेवायचं, नाहीतर लगेच मग ते पाणी त्याच्यावर असलेलं त्याचं डाग पडतं. हे बघा, खूप डाग पडलेले होते. एकदम हलक्या हाताने हे केलं तरी पण हे निघतं डाग. हे बघा. आणि नंतर याच्यावर थोडं आपण घासणीने पण घासू शकतो, म्हणजे थोडेफार हे डाग दिसतात ते निघून जाणार. मी आता थोडा वेळ असं हे ठेवते, कारण हे खालचे साईड ती सगळी निघून जाईल. हे बघा, मन घासलं, एकदम स्वच्छ निघाले. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.